नमस्कार, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत आहे. आज आपण माझ्या भावा मला घेऊन चाललाय गुहागरला. हे बघा का तर बॅटरी
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
फिटिंग करायला. आता आम्ही निघू थोड्या वेळात. बॅटरी वगैरे जरा त्याचं काय सेटअप वगैरे राहिला आहे तर जरा करू सेटअप आणि मग इकडनं आता जाऊया गुहागरला. बघू, मला बोलला चल, झोपलो होतो, मला झोपेतनं उठवला नाही या भावान, झोपून पण दिला नाही. तर काय इथं स्टिकर वगैरे लावतोय बघा. हा इथं काम करतोय बॅटरी. कोणाला बॅटरी वगैरे पाहिजे असेल तर या इकडं. बहादूर शेखला आहे बघा, इथं बहादूर शेखला आहे. तर बॅटरी वगैरे पाहिजे असेल तर या. माझं नाव सांगितलं ना कमी करून देईल थोडंफार.
ख्वाब दिखाता है मादर जात, फोड़ी देंगे साला, फोड़ी देंगे।
बाकी आपण बघूया पुढं. आता पाऊस पण नाही, जरा मस्त आहे. पाऊस नाही ते बरं आहे, नाही तर पावसात तर पूर्ण भिजायला होईल. बघूया आपण आता जाऊ पुढं, तर बॅटरी वगैरे घेऊ गाडीवर आणि मग जाऊया. ये आपली गाडी बघा. हां जाऊ थोडं, याचं काम झालं की मग आपण निघू. चला मग भेटू पुढं. लोड केली आहे आता गाडीत, जरा हवा वगैरे भरूया, हवा भरू, पेट्रोल भरू आणि मग जाऊया आता. चला हवा पेट्रोल भरूया आणि आपण जाऊया आता डायरेक्ट. लोकेशन काहीतरी मार्ग तामाणे, मार्ग तामाण्यात जायला तरी एक तास लागेल आता, पेट्रोल वगैरे लागेल, बघू. चला जरा पेट्रोल वगैरे भरू आणि मग जाऊया. त्या पेट्रोल काय चला तर आपण जाऊया, नंतर भेटू आपण पुढे गेल्यावर काय दाखवू. चला बाय बाय. एकदम पुढं तिकडं पुढं भास्कर शेठचं ऑफिस आहे ना, त्या साईडला पडलं होतं. तिकडनं घेतला आपण right right bypass, Guhagar bypass road नाही त्या साईडला पडलो मी. गुहागर बायपास रोड घेतला आता. वेलनेस क्लब चालू जाऊया आपण कलमुंडीला. तर तिकडं जायला एक तास दाखवते, पण आम्हाला जास्त वेळ लागेल. गाडीत लोड वगैरे जरा जास्त वेळ लागेल.
कसं आहे गणेश खिंडी झालेला आहे. इकडं जी पोलीस स्टेशन तर राईटला आहे. सावकाश बस आली. चला तर आपण आलोय लवकर बस. गणेश खिंडी झालेला आहे. घाट वगैरे सुरू झालाय. वेदर पण मस्त झाला. नशीब पाऊस नाही. हा चौकी पाठी राहिली. नशीब पाऊस नाही म्हणून बरं आहे. उलट. त्या पावसानं जायला नको वाटतं रे. सगळं पाणी पाणी चालेल. चालेल. पहिल्यांदा बघतोय हा गुहागरचा रोड पूर्ण खाली आहे. बघू शकता तुम्ही पण, पूर्ण हायवे खाली आहे. एकदम फुलच खाली हो. हो ना, कुत्रं नाही लांब. त्यात पण एक दोनच गाड्या आहेत. एक ही दोन समोरून येते. अशाच आहे. काय झालं काय माहिती. सगळीकडे वाटतं सगळे गेलेच लांब.
I don't believe this. असंभव, असंभव, बहनचोद असंभव.
पूर्ण हायवेला कोण नाही. आम्ही आम्हीच आहो फक्त हायवे वरती. बाकी हायवेला कोण नाही, ना पाठी कोण आहे ना पुढे कोण आहे. क्या मालूम क्या हो रहा है भाई, समझ में नहीं आ रहा है. क्या होता समजत नाही आम्हाला. बघू आता आपण पुढे जाऊया. आलोय आलोय आता आपण नागपूरला आलोय. आता पुढे मार्गात आम्हाला जाऊ, तिकडनं मग कलमोंडीत जायचं. बघूया आपण पुढे गेल्यावर. एक मित्र जायला. आता आम्ही मार्गात तामाण्यातून राईड घेतलेला आहे. इकडे जायला लागते कलमोंडी जायला. आता इकडनं आपण जाऊया. गेस्ट हाऊस नाही, छोटा रोड, गावचा रोड आहे पण जास्त काय रहदारी नसेल इथं. दुपारचा वेळ आहे, बघूया. जास्त नाही, इकडनं काहीतरी एक चार किलोमीटर वगैरे असेल.
चार किलोमीटरच आहे. आपण आता गावात आल्यावर भारी वाटतं एकदम, सगळीकडे हिरवं हिरवं, दोन्ही साईडला हिरवं हिरवं. आपण पुढे भेटूया आता फायनल डेस्टिनेशन करून. आता ती दुसरी
हा, पाचशे हजार शिवाय कोण घेत नाही.
हा ते आहे. फिटिंग वगैरे करून झालंय. आता आपण चाललो घरी परत. ती दुसरी वाली जुना इन्व्हर्टर घेऊन चाललो आता घरी. किती दीड तास लागला तरी, म्हणजे फिटिंग वगैरे करून सगळं साडेचार पावणे पाच वाजले असतील. आता घरी जाऊया, बघूया आता. फिटिंग करताना दाखवलीच नाही, पण काय दाखवू तुम्हाला इथं. एवढी बॅटरी जड आहे की ते उचलसपर्यंत नको झालं आम्हाला. मग कुठे व्हिडिओ काढू, नाही काढली. आता भूक पण लागले तरी जोरात. तरी दोन चकल्या खाल्ल्या मी, भूक लागली तर. बघूया, जाऊया आता आपण. कशी घर आहेत बघा, कौलाची घर आहेत एकदम गाव टाईपला.
यार शंभर रुपये पडले होते.
कुठं पडलं
हा, आहेत.
आहेत ना,
ते पण ठेवतो.
हे बघा पैसं पडलं. आलंय चिपळूणला. चिपळूणला आलो आपण. जरा काहीतरी खाऊया, भूक लागलेली आहे मला जोरात, जोराची भूक लागली. जरा काहीतरी खाऊ आणि घरी जाऊया. बघू आता. कंटाळा आला नुसता आता, सगळं कड आला आता, कड बसून बसून एका जागेवरती असं दुखतंय ना. चिपळूणला आहे पावसा पावसाचं वातावरण कसलं आहे बघा. पाऊस पडणार आहे, जोरात पडेल. वातावरण भरपूर बेकार आहे. आपला दैवत बघा, हे बघा छत्रपती शिवाजी महाराज, एकदम भारी वाटतंय. रेग्युलर झाला भारी आपल्या चिपळूणचा जंगल बघा, एकदम भारी. आपल्या चिपळूणची शान बिन सगळं एकदम. चिपळूणचीच कशाला, पूर्ण महाराष्ट्राची. भरपूर काय काय केलंय, पण मस्त वाटतं. चौपाटी, चौपाटीवर संध्याकाळी. आता अजून चौपाटीवर कोण नाही. तो झालंय, खायला घेतलंय, खायला वगैरे घेतलंय. आता घरी जाऊन खातो, घरी जातो आता, जरा आराम वगैरे करतो. संध्याकाळी प्रॅक्टिसला पण जायचं आहे, तर बघू आपण प्रॅक्टिस बघू आज जरा थोडीफार काय होतंय बघू. तर तो जरा आराम वगैरे केलाय आणि आता आम्ही जातोय दहीहंडीच्या प्रॅक्टिसला. हा बघा, आला आलास आला. चला दोन मिनिटं, चला आता आम्ही जातो दोघं दहीहंडीच्या प्रॅक्टिसला जाऊ. दहीहंडी हा एकदम वरती आहे, टॉपला आहे, मी खाली आहे, मी दिसणार नाही तुम्हाला. दहीहंडीचं मला मला यांनी टाकला नाही खाली, आणि हा वरती गेलाय, मस्त टॉपला गेलाय.
पंचावन्न किलोचा मी वरती, साठ किलोचा गडी खाली आहे.
आठ किलोचा गडी खाली ठेवला नाही, खाली टॉपला आहे मी दहा मध्ये, आणि हा किती मध्ये तू?
दोन मध्ये.
हा दोन मध्ये, हा वरती दोन आहे, मी खाली दहाला आहे. आता जाऊया, आता आज बघूया किती थर लावायचा आहे. काल सहा थर लागले, पण काल काय व्हिडिओ वगैरे काढली नाही.
आज धावत पाच तर लावायचे.
आज पाच पहिलं.
धावत जाऊन पाच तर लावायचे. आठ तारखेला स्पर्धा आहे प्रभविता केंद्रात.
हो, केंद्रात स्पर्धा आठ तारखेला, म्हणजे परवा.
हो,
आज सहा तारीख ना, परवा स्पर्धा आहेत ब्लॉग त्याच्या. बघूया आपण तिकडे जातोय काय, जाऊया घेण्यात आहे.
प्रॅक्टिस करायची आज.
बघूया आता तिकडे वाडीमध्ये काय बोलतायत. जर वाडीमध्ये
पस्तीस सेकंदात पाच तर लावायचे.
पस्तीस सेकंदात पाच थर लावायचे, जरा मुश्किलच आहे. आपले किती लागतात?
चाळीस सेकंदात.
आपले चाळीस लागतात, म्हणजे अजून आपल्याला पाच सेकंद अजून कमी करायचे, आपल्याला लवकरात लवकर लावायचे. बघूया आपण आता जाऊया तिकडे काय वगैरे वाडीमध्ये, वाडीमध्ये काय चर्चा वगैरे असेल ते समजेलच. जर आपला प्रभू गोविंदा झालाच तर आठ तारखेला आपण जाऊच लावायला. तर पुढे आपण बघूया आता काय होतं. चला आता डायरेक्ट मैदानात भेटू आपण. चला, काय दिसतंय का तुम्हाला काय माहिती. तर आलो इथं जरा आता प्रॅक्टिस करूया, बघूया आता मग काय होतंय पुढं. हा बघ, हे वाकली, हे पडल गाडी इकडं आत. हा बघ, हा बघ, बैल बा आमचा बैल.
तर इकडे जरा प्रॅक्टिस चालू आहे, आपण बघूया आता पुढं. आपण खाली जाऊ. हा बघ, तर आता प्रॅक्टिस करून वगैरे आलो आम्ही. आता तर घरी जातो जेवायला. आता भेटू काय घरातनं शिव्या पडल्यात आम्हाला चांगल्याच दोघांनी पण. तर जातो घरी जेवायला. तुम्हाला भेटू आपण नवीन व्हिडिओत, नवीन Vlog मध्ये भेटू तुम्हाला मी नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला बाय.